श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की येत्या 10 एप्रिल रोजी आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आणि प्रकट दिनानिमित्त खूप सारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत की प्रकट दिनानिमित्त आपल्याला स्वामींच्या कुठल्या कुठल्या सेवा करता येतील. मग त्यात अगदी अखंड सेवा, 2 मिनिटांच्या सेवा, 5 मिनिटांची सेवा, 7 दिवसांच्या सेवा, 11 दिवसांची सेवा, 2 3 असं प्रत्येक एक दिवसाची सेवा, नवस कसा स्वामींना बोलायचा, असे खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही सगळे व्हिडिओ पाहू शकता. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वामींची अशी एक प्रभावी सेवा सांगणार आहे जी की मी स्वतः केलेली आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, मला सुद्धा खूप सारे काही ना काही इश्यू म्हणजे आपले आरोग्य विषयक समस्या आहेत. जसं की मला डोकेदुखीचा त्रास आहे अगदी 5 ते 6 वर्षांपासून. सध्या तो आटोक्यात आहे. तो का आटोक्यात आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु त्यामुळे मग मला कंटिन्यू वाचन म्हणा किंवा कंटिन्यू मोबाईल म्हणा किंवा मग जास्त वेळ जागरण म्हणा, या गोष्टी मला जास्त होत नाहीत. आता व्हिडिओ पण जेव्हा मी एडिट करत असते तेव्हा अगदी 5 ते 10 मिनिटात आवरून मी फोन साईडला ठेवून देत असते. इतपतच माझं फोनशी काम असतं. त्यामुळे मग मला स्वामींच्या जास्त पारायण करणं किंवा जास्त वाचन करणं मला जमत नाही. कारण जास्त वाचलं वगैरे की माझं डोकं दुखायला लागतं आणि त्यामुळे मग मी स्वामींच्या प्रभावी पण शॉर्टमध्ये असलेल्या सेवा नेहमीच करण्याचा प्रयत्न करत असते. आणि तशीच आजची एक मी सेवा तुमच्याशी मी शेअर करणार आहे. <clears throat> तर आता थोडेच दिवस उरलेले आहेत स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाला आणि ही जर सेवा तुमच्या हातून घडली ना तर तुम्हाला स्वामींकडे काहीही मागण्याची गरज लागणार नाही. तुमच्या आयुष्याचं सोनं करणारी ही सेवा ठरणार आहे. कारण माझ्या स्वतःच्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे या सेवेने. खूप अशी प्रभावी सेवा आहे. खूप अशी आपण म्हणतो ना की एक या सेवेमुळे म्हणजे ही जी सेवा आपण केली ना की आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक होऊन जातं. जे काही प्रॉब्लेम्स घरामध्ये आहेत ना ते तुम्हाला केल्यानंतर समजेल, ही सेवा केल्यानंतर तुम्हाला समजेल की हळूहळू हळू सगळ्या गोष्टी आपापल्या जागी व्यवस्थित होत आहेत, मार्गी लागत आहेत. म्हणजे तुम्हाला हळूहळू अनुभव यायला चालू होईल. फक्त आता मी सांगते म्हणून विश्वास ठेवणं कितपत योग्य आहे हे स्वतःच्या मनाला विचारा. एकदा तुम्ही करून पहा आणि नक्कीच तुम्हाला याचा फरक <clears throat> पडणार आहे. तर कुठली आहे ही सेवा? तर मंडळी, येत्या प्रकट दिनापर्यंत ही 7 दिवसांची सेवा म्हणजे 4 तारखेपासून 10 तारखेपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त 7 दिवस आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे आणि अखंड तुम्हाला आयुष्यभर वर्षभर स्वामींकडे काहीच मागण्याची गरज भासणार नाही. एवढ्या एका सेवेवरती सुद्धा स्वामी महाराज आपल्यावरती प्रसन्न होत असतात. फक्त स्वामी महाराजांचं एकच वाक्य आहे, की तुम्ही कुठलीही सेवा करा, ती फक्त निर्मळ अंतःकरणाने शुद्ध मनाने करा. कोणाही विषयी मनामध्ये आपल्या द्वेष ठेवू नका, राग ठेवू नका, अपशब्द आपल्या तोंडामध्ये ठेवू नका. आणि मग हे नियम पाळून जर आपण ही सेवा केली तर ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार आहे आणि कुठल्याही गोष्टीची कमी तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्यासाठी राहणार नाही. तर 7 दिवसांची ही सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचं 7 दिवसांचं पारायण. आता 7 दिवसांचं पारायण कसं करायचं याच्यावरती ऑलरेडी मी अपलोड व्हिडिओ केलेला आहे, परंतु आता काही नवीन सबस्क्रायबर्स आपल्याला जोडले गेलेले आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की 7 दिवसांची ही सेवा आपल्याला कशी करायची आहे. तर प्लीज संपूर्ण व्हिडिओ पहा. तर मंडळी, आपल्याला काय करायचं आहे, 4 तारखेपासून तुम्ही या पारायणाला सुरुवात कराल, म्हणजे बरोबर 10 तारखेपर्यंत आपला शेवटचा दिवस येणार आहे. शेवटच्या दिवशी तुम्हाला छान उद्यापन करायचं आहे. त्या दिवशी प्रकट दिन आहे, त्यामुळे सागर संगीत सगळं स्वयंपाक वगैरे करून जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. खूप छान अशी सेवा तुमच्या हातून यावेळी होणार आहे. खूप सुवर्ण काळ आहे हा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी. तर 4 तारखेपासून सेवेला सुरुवात करत असताना तर बरोबर गुरुवारपासून तुमच्या स्वामी चरित्र सारामृताला 7 दिवसांच्या स्वामी चरित्र सारामृताला सुरुवात होणार आहे. तर पहिल्या दिवशी गुरुवार असल्यामुळे छान आता करायचीच आहे सेवा, तर खूप छान करा, मनोभावे करा आणि त्याचं फळ आणि तो अनुभव, ती प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. अगदी मनोभावे करायची, आपल्या मनामध्ये काहीही द्वेष किंवा काहीही ठेवायचं नाही. जेव्हा तुम्ही स्वामी मार्गात याल ना, एक गोष्ट माझी सांगते मी तुम्हाला की जेव्हा तुम्ही स्वामी मार्गात याल ना तेव्हा एक गोष्ट करायची, स्वामींवरती संपूर्ण विश्वास ठेवायचा, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्वामींवरच सोडायच्या. आणि तुम्हाला खरं सांगू का, स्वामी सगळं जे काही आपल्यासाठी योग्य आहेत ना तेच स्वामी आपल्याला देत असतात. कधी कधी आपल्याला वाईट वाटतं की अरे आपण इतकं करतो आणि त्याचं फळ, पण जे चांगलं असतं ना तेच स्वामी आपल्याला देतात. हे आपल्याला नंतर जेव्हा आपण मागे वळून पाहतो तेव्हा या गोष्टी आपल्याला समजतात. त्यामुळे स्वामी सेवेत आल्याबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवायची, सगळ्यांविषयीच्या मनातला द्वेष, राग काय असेल असेल ते सगळं काढून टाकायचं. आपल्या मनामध्ये फक्त स्वामी राहिले पाहिजेत. स्वामी जर आपल्या मनामध्ये असतील तर दुसऱ्या गोष्टी आपल्या मनामध्ये येतच नाहीत. मग त्या दिवशी काय करायचं, छान मस्त गुरुवार आहे, 4 तारखेला छान उंबरठा पूजन, आपले सकाळचे आंघोळ वगैरे झाल्यानंतर घर झाडायचं, छान मीठ, मोठं मीठ टाकून आपलं भीमसेनी कापूर टाकून छान फरशी पुसून घ्यायची. तर गुरुवारी फरशी पुसत नाहीत असं म्हणतात, पण आपल्याला असं व्रत वगैरे करायचं असेल तर नक्कीच ती पुसावी आणि कापूर टाकून पुसावी, त्यामुळे कुठलाही दोष लागत नाही. कापूर टाकायचं, खडे मीठ टाकायचं, फरशी पुसून घ्यायची छान. ओटा वगैरे असेल तर छान पाणी वगैरे असेल तुमच्या इथं भरपूर तर ओटा धुवून घ्यायचा, छान उंबरठा पूजा करून घ्यायची, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आणि त्यानंतर यायचं आपल्या देव्हाऱ्याकडे, जिथे तुम्ही किंवा जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात, जिथे तुम्ही वाचणार आहात. तर आता रोज पूजा मांडायची का असा सुद्धा प्रश्न असेल तर असं काहीच नाही, फक्त पहिल्या दिवशी गुरुवारी तुम्ही पूजा मांडलीत आणि त्यानंतर डायरेक्ट प्रकट दिनाच्या दिवशी शेवटच्या दिवशी मांडले तरी काहीच हरकत नाही. पण तुम्हाला शक्य असेल तर अशी जशी मी पूजा मांडली अशी व्यवस्थित अशी पूजा तुम्हाला मांडायची आहे, जशी की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीये. हे पहिल्या दिवशी पूजा मांडायची आणि मग कसं वाचन करायचं, तर पहिल्या दिवशी सगळ्यात अगोदर छान शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. रोजची आपली जी देवपूजा आहे ती करून घ्यायची, पुसून वगैरे सगळं छान करून घ्यायचं आणि त्यानंतर पूजा मांडून घ्यायची. आणि पूजा मांडल्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर 11 माळी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचायचे आहेत. 1, 2, 3 अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर आपल्याला <clears throat> 11 वेळा स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर मंडळी, ही झाली आपल्या पारायणाच्या सुरुवातीचा पहिला दिवस आणि पहिली सेवा. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तुम्ही कुठलीही पूजा नाही मांडली, फक्त पाटावरती छान पिवळं एखादं कापड अंथरून त्यावरती आपली श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी ठेवली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. पण एक सांगायला विसरले, जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात कराल तेव्हा पोथीची सुद्धा छान पूजा करायची आहे. आपल्याला हळदी कुंकू वाहून पोथीची छान पूजा करायची आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतरच वाचायला सुरुवात करायची आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी 4, 5, 6, मग त्यानंतर 7, 8, 9, 10, 11, 12 अशा प्रकारे 3, 3, 3 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. 7 दिवसांमध्ये आपले सगळे 21 अध्याय वाचून होतात आणि कधी 7 दिवसांचं पारायण आपलं पार पडतं हे सुद्धा आपल्याला जाणवत नाही, कारण आपण सुद्धा खूप दंग होऊन जातो त्या गोष्टींमध्ये. त्यामुळे हा स्वामींचा अनुभव, तुमचा जर स्वामींवरती विश्वास असेल ना, नक्की घेऊन पहा. आणि हे एक पारायण केल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारा फरक पडलेला दिसणार आहे आणि खूप छान स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होणार आहेत. नक्की विश्वास ठेवा स्वामींवरती आणि नक्की या गोष्टी एकदा करून पहा, कारण स्वतः मी ज्या गोष्टी करते त्या तुमच्या शेअर करत असते. फक्त व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून कुठल्याही गोष्टी तुमच्याशी शेअर करत नाही. बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जे मी सांगते, जे अनुभव मी घेते तेच मी तुमच्याशी शेअर करते. तर मंडळी, या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 7 दिवसांची आपण स्वामींची सेवा प्रकट दिनानिमित्त कशा प्रकारे करायची आहे. तर हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला छान लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आता शेवटचे 7 दिवस उरलेले आहेत, प्रकट दिनाची सेवा त्यांच्या हातून सुद्धा घडेल. आणि आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.